शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सजवळील शिरपूर वाईन शॉपमध्ये दारू उधार दिली नाही म्हणून तोडफोड करीत गल्ल्यातून पंधरा हजार रुपये काढून नेले. तसेच मॅनेजरला जीवेठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एकोणीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास शिरपूर वाईन शॉप येथे वाईन शॉपवर गिरायकांची गर्दी होती. यावेळी वाईन शॉपवर भाईदास बिल राहणार आमोदा, सूरज बिल राहणार रामसिंगनगर व कृष्णा पावरा राहणार पंजाबी सॉमिल व त्यांच्यासोबत असलेले त्याचे दोन अनोळखी दोन इसम उधार दारू मागू लागले. मात्र मॅनेजरने उधार देण्यास नकार दिला. याचा राग आल्याने नमूद लोकांनी काउंटरला लात मारून तोडफोड केली. भाईदास बिल याने गल्ल्यातून अंदाजे दहा ते पंधरा हजार रुपये जबरीने काढून घेतले. त्यावेळी त्यासोबत असलेल्या साथीदारांनाही वाईन शॉपमधील दारूच्या बाटल्या तसेच काउंटरवरील लॅपटॉप, सॅमसंग कंपनीचा मोबाईल असे साहित्य खाली फेकून तोडफोड करून नुकसान केलंय. या प्रकरणी शिरपूर वाईन शॉपचे मॅनेजर संजय मोहनलाल सिंधी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.